या ठिकाणी आम्ही गेले आठ दिवस अगोदरच निवेदन दिलेलं आहे बीडीओंना. त्याच्यानंतर जिल्ह्यातसुद्धा आमचे श्रमजीवी संघटनेची आंदोलन चालू आहेत जिल्हा स्तरावर आणि प्रत्येक तालुक्यांमध्ये सुद्धा आंदोलन श्रमजीवी संघटनेचे चालू आहेत. त्यातलीच एक मोखाडा तालुक्यात सुद्धा इथं आज चालू आहे. ज्या मागण्या आहेत, या देशाला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष पूर्ण होऊनही साधा रेशन कार्ड नसेल, आधार कार्ड नसेल, घरकुल नसेल, वनपट्टे नसतील मिळत, कागदावर सर्व कायदे होऊन तरी आज दारा गरिबांच्या दारापर्यंत काही मिळालेलं नाही. आणि त्याच्यासाठी आज आम्ही रेशन कार्ड, जातीचा दाखला मिळाला पाहिजे, आधार कार्ड मिळालं पाहिजे, वनपट्टे मिळायला पाहिजे, तीन वाला रेशन कार्ड रेशन कार्ड मिळालं पाहिजे. त्या ह्या मागणीकरता इथं आम्ही आज ठाण मांडलेलं आहे.
आपण आता सध्या आंदोलन करत आहे आणि आता इलेक्शन पण अ, तोंडावर आलेलं आहे, तर आपण त्याच्याकडे कसा बघणार? त्यावेळेस जे उमेदवार येणार आहे यांना आपण अ, काय प्रश्न विचारणार, काय बोलाल आपण?
याच्या संदर्भात एवढं काही मला माहिती नाही, परंतु जे राजकारणी असतात ते राजकारणी पाच वर्षातून एकदा आपल्या दारापर्यंत येतात, शंभर दोनशे रुपये मतांसाठी माग देतात आणि मतं मिळवून घेतात. या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आहेत. श्रमजीवी संघटना कायम सभासदांची कामं करीत आहे. आम्ही राजकारण्यांना एवढं काय आम्ही बोलू शकत नाही, परंतु ते पाच वर्षात येतात, आम्ही वर्षभर कामं लोकांची करतो, ते पाच वर्षातून एकदा येतात. त्यांच्यावर असे माणसाचा भरोसा नाही. श्रमजीवी संघटनेचे
आपण शासन आणि प्रशासन यांच्याकडे आता अ, आंदोलनसाठी ठिय्या आंदोलन करू आता आहे, या संदर्भात अधिकाऱ्यांनी आपल्याला काही संपर्क साधला का?
अजून संपर्क साधलेला नाही. आम्ही निवेदनात दिलेलं आहे, त्याच्या संदर्भात आम्ही चर्चेला सुद्धा गेलेलो नाही. चर्चा करायचीच नाही. हे हे निर्णायक आंदोलन आहे, चर्चा नको. हे निर्णय आज निर्णय झाले पाहिजे. जे जे मूलभूत अधिकार आहेत, आपल्याला आधार कार्ड मिळायला पाहिजे. हे जर मिळत नाही लगेच तर मिळणार नाही, परंतु त्याच्या कृत्या करा आराखडा नेमून
आपल्या आपल्या विविध मागण्या आहे, परंतु जर अ, शासन आणि प्रशासन पाहिजे तसं लक्ष दिलं नाही तर आपण काय कराल?
हो आम्ही या ठिकाणी वस्तीच्या तयारीत आलेलो. जरी चार दिवस झाले तरी इथून आम्ही उठणार नाही. जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर चार दिवस लागले तरी आम्ही इथून जाणार नाही.
धन्यवाद.
टाकू दे ना फोटो. जॉईन केलाय का नाही तुम्हाला?
भीक नको. अरे, प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वरती
अरे, प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वरती.
श्रमजीवी संघटना जिंदाबाद. अरे लढेंगे लढेंगे, कमाने वाला कमाने वाला बेचने वाला.
कळेगा.
मी प्रशासनाला विनंती करतो की इथे आपण इथे शासनाची गाडी लावलेली आहे, ती गाडी जरा बाहेर करावी. इ- इ- इथं
खाजगी वाहन आहेत, कृपया ज्याचे वाहन असतील त्याने बाजूला करायचे.
कोणाची इथं गाडी असेल, कोणाची प्रायव्हेट गाडी, खाजगी गाडी असेल आणि ही.